PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
रविंद्र कांबळे यांचा माननीय माजी आमदार दिपक आबा साळुंखे-पाटील यांच्या हस्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश. सांगोला येथील राष्ट्रवादी भवन येथे रविंद्र कांबळे यांनी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये माननीय माजी आमदार सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिपक आबा साळुंखे-पाटील यांच्या हस्ते सांगोला येथे प्रवेश केला आहे. रविंद्र कांबळे यांच्याकडे उत्कृष्ट संघटन कौशल्य असून त्यांनी यापूर्वी काँग्रेसमध्ये सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कामसुद्धा पाहिलंय. काँग्रेस पक्षामध्ये असताना सोलापूर जिल्ह्यामध्ये डिजिटल नोंदणी, पक्षाचे विविध आंदोलन, मेळाव्यामध्ये यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन काँग्रेस पक्ष वाढवण्यासाठी उल्लेखनीय काम त्यांनी केलंय. तसेच सातत्याने सामाजिक चळवळीमध्ये जनसामान्यांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी ते नेहमी प्रयत्नशील राहिलेत. यावेळी जिल्हा अध्यक्ष माननीय दिपक आबा साळुंखे-पाटील शुभेच्छा देताना असे म्हणाले की रविंद्र कांबळे यांनी पक्ष संघटन वाढवण्यासाठी प्रयत्न करावा. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विचार त्यांनी सामान्य जनतेपर्यंत पोहोचवावा असे मत त्यांनी व्यक्त केले. यावेळी रविंद्र कांबळे यांनी सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष दिपक आबा साळुंखे-पाटील यांचे नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रामाणिकपणे काम करणार असून राष्ट्रवादी पक्ष बळकट करण्यासाठी काम करणार असल्याचं मत व्यक्त केलंय. या पक्षप्रवेशावेळी माननीय माजी आमदार दिपक आबा साळुंखे-पाटील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सांगोला शहर अध्यक्ष तानाजी काका पाटील, सोलापूर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट महादेव कांबळे, राजुरी ग्रामपंचायतीचे माजी सरपंच सुभाष काटे, मांजरी ग्रामपंचायत सरपंच सचिन भुसे, माजी सरपंच मांजरी अशोक शिनगारे, गजानन काळे, जांगळे बापू, अनिल पारसे, भारत काटे, समाधान जावीर, रोहित पवार, पत्रकार दादासो इंगवले इत्यादी मान्यवर उपस्थित होते. रविंद्र कांबळे यांचे या सर्व पदाधिकारी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या पंचनामा लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.